Good morning students. आपण संघर्षाचे जे प्रकार आहेत ते प्रकार समजून घेत होतो. संघर्षाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे रचनात्मक संघर्ष आणि दुसरा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे विघातक संघर्ष. रचनात्मक संघर्ष हे संघटनेच्या दृष्टीने हिताचे असतात, फायद्याचे असतात. जेव्हा आणि त्या उद्भवणाऱ्या संघर्षामुळे संघटनेच्या कार्याची गती, कर्मचारी उत्साहाने कार्य करतात, प्रेरित होऊन कार्य करतात, बदलाच्या प्रक्रियेचा वेग वाढतो. म्हणजे बदलसुद्धा कर्मचारी स्वीकारतात आणि बदलाच्या प्रक्रियेचा जो वेग आहे तो वेगसुद्धा वाढतो. संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्याकरिता अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते, चांगली परिस्थिती निर्माण होते, चांगलं असं वातावरण संघटनेमध्ये निर्माण होते. तेव्हा अशा प्रकारच्या संघटनात्मक संघर्षाला रचनात्मक संघर्ष असं म्हणतात. त्यानंतर आहेत रचनात्मक संघर्षाचे परिणाम. रचनात्मक संघर्षाचे काही परिणाम होत असतात. पहिला परिणाम होतो तो म्हणजे तणावापासून मुक्तता. रचनात्मक संघर्ष पडते. व्यक्ती आपल्या भावना व्यक्त करू शकतात, त्यामुळे त्यांचा तणाव कमी होतो. रचनात्मक संघर्षामुळे संघटनेतील लोकांना मुक्तता. प्रत्येक व्यक्ती ही तणावामध्ये असते, कारण संघटनेमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला आपली जबाबदारी पार पाडावी लागते, आपलं काम पूर्ण करावं लागते. हे काम करत असताना निश्चितच व्यक्ती तणावामध्ये असते. परंतु रचनात्मक संघर्षामुळे व्यक्तीच्या मनामध्ये जी विद्रोहाची भावना आहे, जी संघर्षाची भावना आहे किंवा परस्पर विरोधी विचार आहेत, ते विचार बाहेर पडतात. कर्मचारी आपल्या भावना दुसऱ्या कर्मचाऱ्यांचा जो तणाव आहे कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये विचारांचा जो कल्लोळ माजलेला असतो, वैचारिक कल्लोळ, तो बाहेर येतो. ते आपल्या भावना व्यक्त करतात आणि त्यामुळे त्यांचा जो तणाव आहे, कामामुळे आलेला तणाव हा काहीसा कमी होतो. रचनात्मक संघर्षामुळे संघटनेतील कर्मचाऱ्यांना, व्यवस्थापकांना, अधिकाऱ्यांना तणावापासून मुक्तता मिळत असते. अशा प्रकारे पहिला परिणाम होतो रचनात्मक संघर्षाचा, तो म्हणजे तणावापासून मुक्तता. हा सुद्धा एक सकारात्मक असा परिणाम आहे. त्यानंतर दुसरा परिणाम होतो तो म्हणजे स्पर्धेची निर्मिती. रचनात्मक संघर्षामुळे विविध व्यक्तींमध्ये स्पर्धेची निर्मिती होते. स्पर्धा आणि ते संघटनेच्या हिताकरिता कार्य करतात. या दृष्टीने संघर्ष होणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या स्पर्धामुळे संघटनेची उत्पादकता वाढते. प्रमुखांच्या विविध विभागांच्या विभाग प्रमुखांमध्ये स्पर्धा निर्माण होते आणि या स्पर्धेमुळे काही व्यक्ती प्रेरित होतात. आपण त्या व्यक्तीपेक्षा किंवा त्या अधिकाऱ्यापेक्षा चांगलं काम करून दाखवलं पाहिजे, अशा प्रकारची प्रेरणा व्यक्तीमध्ये निर्माण होते. आणि चांगलं असं काम करण्याकरिता, म्हणजे इतरांपेक्षा चांगलं काम करण्याकरिता व्यक्ती अधिक मन लावून काम करतात, अधिक प्रेरित होऊन काम करतात आणि हे सर्व कार्य संघटनेच्या फायद्याकरिताच असते, हिताकरिताच असते. आणि अशा प्रकारचा जर विचार केला स्पर्धेचा, तर या दृष्टीने संघर्ष होणे आवश्यक असते. आणि अशा प्रकारच्या संघर्षामुळे, अशा प्रकारचा जर संघर्ष झाला, रचनात्मक संघर्ष झाला, तर रचनात्मक संघर्षामुळे संघटनेचाच फायदा होणार असतो. संघटनेची उत्पादकता वाढते, कारण रचनात्मक संघर्षामुळे स्पर्धेची निर्मिती होते. अनेक कर्मचाऱ्यांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा निर्माण होत असते. आपण इतर अधिकाऱ्यांपेक्षा किंवा इतर कर्मचाऱ्यांपेक्षा चांगलं असं काम कशा प्रकारे करू, ज्यामुळे आपला गौरव होईल, आपल्याला बक्षीस मिळेल, आपली प्रशंसा होईल, अशा प्रकारची भावना कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होते. आणि या भावनेमधूनच संघटनेचा जी उत्पादनसुद्धा रचनात्मक संघर्षाचा एक अतिशय चांगला असा परिणाम आहे. त्यानंतर तिसरा परिणाम आहे तो म्हणजे योग्य पर्यायाने समस्येचे समाधान. योग्य पर्यायाने समस्येचे समाधान.
संघटनात्मक पर्यायाची गरज निर्माण होते, कारण संघटनेमध्ये विविध समस्या निर्माण होऊ शकतात, अनेक प्रश्न असतात. जेवढी मोठी संघटना असेल तेवढ्या समस्या, तेवढे प्रश्न हे जास्त असतात आणि त्यामुळे अशा प्रकारच्या समस्या जर निर्माण झाल्या तर त्या सोडवणे सुद्धा आवश्यक असते. समस्या जर सोडवल्या नाही तर त्या आणखी वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळे समस्या सोडवाव्या लागतात. आणि समस्या सोडवण्याकरिता पर्याय असतात, अनेक पद्धती असतात. तशाच प्रकारे एखादी समस्या किंवा एखादा प्रश्न सोडवण्याकरिता अनेक पर्याय उपलब्ध असतात. या अनेक पर्यायामधून योग्य अशा पर्यायाची, श्रेष्ठ अशा पर्यायाची म्हणजेच सर्वोत्तम अशा पर्यायाची निवड करावी लागते किंवा गरज असते आणि समस्यांचा सर्व दृष्टिकोनातून विचार करावा लागतो. एखाद्या पर्यायाचा वापर केल्यामुळे कोणते फायदे होतील किंवा कोणतं नुकसान होईल, सर्व दृष्टिकोनातून समस्येचा विचार करावा लागतो. पुन्हा अशा प्रकारची समस्या त्या व्यवसायामध्ये निर्माण होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतात. आणि या सर्व बाबींचा विचार करूनच योग्य अशा पर्यायाची किंवा सर्वोत्कृष्ट अशा पर्यायाची निवड करावी लागते आणि निर्णय घ्यावा लागतो आणि ती समस्या सोडवावी लागते. तर अशा प्रकारे योग्य किंवा सर्वोत्कृष्ट पर्यायाची निवड किंवा योग्य अशा पर्यायाने समस्येचे समाधान हा सुद्धा रचनात्मक संघर्षाचा एक महत्त्वाचा असा परिणाम आहे. त्यानंतर चौथा परिणाम आहे तो म्हणजे समूहातील एकता. संघटनात्मक संघर्ष अनेकदा दोन विविध विभागात किंवा दोन व्यक्ती समूहात निर्माण होतो. संघर्ष जसं झगडा किंवा भांडण हे दोन व्यक्तींमध्ये निर्माण होते किंवा दोन समुदायामध्ये निर्माण होत असते. तसंच आपण कारखान्याचा जर विचार केला तर कारखान्यामध्ये किंवा दोन विभागामध्ये निर्माण होत असतो. जसं उत्पादन विभाग आणि विक्री विभाग. उत्पादन विभागाचा वेगळा विभाग असतो आणि विक्री विभाग हा वेगळा विभाग असतो. त्यामुळे उत्पादन विभाग आणि विक्री विभाग यांचा जर आपसामध्ये संघर्ष असेल तर त्याला संघटनात्मक संघर्ष असं म्हणतात. आणि हा संघर्ष दोन व्यक्ती समूहामध्ये निर्माण झालेला असतो. म्हणजे उत्पादन विभाग हा एक वेगळा समूह असतो आणि विक्री विभाग हा वेगळा समूह असतो.
चल आता ब्रश करून देते.
आणि त्यांच्यामध्ये जर संघर्ष निर्माण होत असेल तर संघर्षाच्या वेळी त्या विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये किंवा त्या समूहातील, विभाग म्हणजे एक समूह आहे, त्या समूहातील व्यक्तींमध्ये एकतेची भावना निर्माण होते आणि संघर्षामुळे समूहामध्ये एकता प्रस्थापित करता येते. उत्पादन विभागाला असं वाटते की आपण विक्री विभागापेक्षा चांगलं काम करावं, जास्तीत जास्त वस्तूंचं उत्पादन करावं, विभागापेक्षाही चांगलं असं काम करावं, जास्तीत जास्त वस्तूंची विक्री करावी. म्हणजे एक प्रकारचा रेकॉर्ड ब्रेक विक्री म्हणतो आपण, अशा प्रकारची विक्री आपण करावी, अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते आणि संपूर्ण विभाग आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रत्येक विभाग कार्य करत असतो. अशा प्रकारे परिणाम म्हणता येईल. त्यानंतर पाचवा परिणाम होतो तो म्हणजे आव्हानांची निर्मिती. संघटनेतील संघर्षामुळे नवनवीन आव्हाने निर्माण होतात. विविध व्यक्ती आणि समूहांना आपल्या योग्यता आणि क्षमतेचे प्रदर्शन संघर्षामुळे करता येते. अशा प्रकारे उच्च व्यवस्थापनाला पर्याय शोधता येतात आणि संघटनेतील शिथिलता दूर करून संघटनेमध्ये गतिशीलता निर्माण करता येते. संघटनेतील प्रश्न निर्माण होत असतात आणि विविध व्यक्ती आणि विविध समूहांना आपल्या योग्यता आणि क्षमतेचे प्रदर्शन अशा प्रकारच्या संघर्षामुळे करता येते. आपण दुसऱ्या समूहापेक्षा श्रेष्ठ कसे आहोत ते दाखवण्याचा चान्स त्यांना मिळतो, ते दाखवण्याची संधी त्यांना मिळते आणि त्यामुळे जी शिथिलता आहे ती शिथिलता दूर करता येतात. कारण प्रत्येक संघटनेमध्ये काही ना काही कमजोरी असतात, काही ना काही दोष असतात. अशा प्रकारे जे दोष निर्माण होते, संघटनेतील प्रत्येक व्यक्ती हा गतिशीलपणे किंवा कार्यक्षमतेने कार्य करीत असतो. अशा प्रकारे आव्हानांची निर्मिती हा सुद्धा रचनात्मक संघर्ष परिणाम आहे, तो म्हणजे बदलांकरिता उत्तेजन. अनेकदा संघटनेतील संघर्ष ह्या कर्मचाऱ्यांना बदलांकरिता प्रेरित करतात. व्यक्तीच्या प्रवृत्तींमध्ये सुद्धा बदल होत असतो. ते बदल निर्माण झालेल्या परिस्थितीशी घेता येते. तर अशा प्रकारे बदलांकरिता उत्तेजन, कारण संघटनेमध्ये काळानुसार किंवा परिस्थितीनुसार बदल होणे आवश्यक असते.
कारण अन्यथा ग्राहक अशा प्रकारच्या जुनाट वस्तू स्वीकारणार नाहीत. वस्तूमध्ये काही ना काही बदल, काही ना काही नाविन्यता आणावी लागते आणि यासाठी तंत्रज्ञानात बदल करावे लागते आणि तंत्रज्ञानात बदल करण्याकरिता संघटनेमध्ये बदल करावे लागतात आणि बदलाकरिता कर्मचारी हे केव्हाही तयार नसतात. कोणत्याही प्रकारचा बदल असेल तर कर्मचारी तयार नसतात. कर्मचाऱ्यांचा त्या बदलांकरिता विरोध होत असतो, परंतु कर्मचाऱ्यांना बदलांकरिता तयार करावं लागते. त्यांना समजून सांगावं लागते की बदल तुमच्याकरिता सुद्धा कशा प्रकारे फायद्याचे आहेत आणि बदलांमुळे तुमचं काहीही नुकसान होणार नाही. करावं लागते, त्यांना प्रोत्साहित करावं लागते, बदलांकरिता त्यांना तयार करावं लागते, प्रिपेअर करावं लागते, तेव्हाच कर्मचारी बदलांकरिता तयार होतात. करता येते. हा सुद्धा रचनात्मक संघर्षाचा एक महत्त्वाचा असा परिणाम आहे. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे, कारण विघातक संघर्षाचे स्वरूप हे रचनात्मक संघर्षाच्या अगदी विरुद्ध असते, विपरीत असते. परिणामकारकता कमी होते, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मनोबल कमी होते, संघटना आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि संघटनेची उद्दिष्टे पूर्ण होत नाही. अशा प्रकारे हा संघर्ष संघटनेकरिता हानिकारक असतो, विघातक असतो. संघटनेच्या दृष्टीनं सुद्धा तो फायद्याचा नसतो. आणि नंतर आहेत विघातक संघर्षाचे परिणाम. पहिला परिणाम होतो तो म्हणजे सहकार्य समन्वयाचा अभाव. विघातक संघर्षामध्ये कामगारांच्या मनातील द्वेष हा अजून वाढत जातो, रागाची जी भावना आहे ही वाढत जाते आणि कर्मचारी व्यवस्थापनाशी मानत नाही अशा प्रकारचा विचार ठेवतात नाही किंवा कामगारांवर दडपण आणते, तरी आळशी असतात, अशा प्रकारची भावना व्यवस्थापकामध्ये निर्माण होते. तर अशा प्रकारे एकमेकांबद्दल नकारात्मक सहकार्य आणि समन्वयाचा तो म्हणजे पैसा अतिशय महत्त्वाची असते. विघातक संघर्षामध्ये व्यवस्थापनावर कशी मात करता येईल, त्यामुळे व्यवस्थापन जे कामगारांच्या विरोधी भूमिका घेत भावना कामगारांमध्ये निर्माण झाल्यामुळे त्या आणता येईल. त्यानंतर संघर्षामध्ये संघटनेच्या उद्दिष्टांकडे दुर्लक्ष करण्यात येते. संघटनेच्या उद्देश सर्व बाबींमुळे उत्पादनाचा खर्च वाढतो देणे अशा प्रकारे दुर्लक्ष होते, कारण व्यवस्थापन आणि कामगार यांच्यामध्ये संघर्ष चाललेला असतो. त्यानंतर चौथा आणि संघटनेच्या हिताकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे संघटनेचे हितसंबंध धोक्यात येतात.
असतात. आपल्या मागण्या कशा प्रकारे मान्य होतील यासाठी जे काही करावं लागेल, वेळप्रसंगी संप पुकारावा लागला तरी चालेल, अशा प्रकारची भावना कामगारांमध्ये निर्माण होते, मात्र दुर्लक्ष होत असते. त्यानंतर पाचवा परिणाम आहे तो म्हणजे अपूर्ण संदेशवहन. विघातक संघर्षामुळे संघटनेतील संदेशवहन व्यवस्था संदेशवहन करण्याचे टाळतात, जबाबदाऱ्या पार पाडू शकत नाही. कोणत्याही संघटनेमध्ये योग्य प्रकारे काम होण्याकरिता संदेशवहनाची व्यवस्था परिणामकारकपणे होणे, आपसामध्ये संदेशवहन करण्याचे टाळतात आणि त्यामुळे संदेशवहनामध्ये अडथळे निर्माण होतात. तर अशा प्रकारे अपूर्ण संदेशवहन हा सुद्धा विघातक संघर्षाचा एक अतिशय महत्त्वाचा असा वाईट परिणाम म्हणून होत असतो. त्यानंतर आहे कर्मचाऱ्यांचे निम्न मनोबल. विघातक संघर्षामुळे कर्मचाऱ्यांमधील या दोघांचेही मनोबल कमी होते. व्यवस्थापकांचे मनोबल कमी झाल्यामुळे व्यवस्थापक हे कर्मचाऱ्यांना अभिप्रकारे कर्मचाऱ्यांचे निम्न मनोबल हा सुद्धा विघातक संघर्षाचा एक परिणाम आहे. आणि शेवटचा म्हणजे अन्य परिणाम, यामध्ये विघातक संघर्षामुळे कर्मचारी आणि व्यवस्थापक यांची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे आणि संशयाचे वातावरण असल्यामुळे त्यामध्ये बेशिस्त निर्माण होते. आणि